शेतकऱ्यांनी आजवर जोरदार विरोध केला. राज्यामधील सर्व शक्तीपीठांना जोडणारा नागपूर ते गोवा हा शक्तीपीठ महामार्ग 12 जिल्ह्यातनं जाणार आहे. पण या महामार्गाला शेतकऱ्यांसह मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा जोरदार विरोध केला. शिवाय राधानगरीचे आमदार आणि मंत्री प्रकाश आबिटकर हे सुद्धा सावध भूमिका घेताना पाहायला मिळाले. दुसरीकडे राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांचा मात्र या महत्वाकांक्षी प्रकल्प आहे आणि त्यामुळे आता या विरोधातनं मुख्यमंत्री नेमका कसा मार्ग साधणार हे पाहणं महत्त्वाचं असेल. बघूया.
शक्तीपीठ महामार्ग वर्धा ते बांदापर्यंत एकूण 805 किलोमीटरचा महामार्ग. महाराष्ट्रातल्या तब्बल 12 जिल्ह्यातील 27,500 एकर इतकी जमीन या महामार्गाला लागणार असल्यानं अनेक जिल्ह्यांमधून याला विरोध झाला. यामध्ये सर्वाधिक विरोध कोल्हापूर जिल्ह्यातून झाला. त्यातही मंत्री हसन मुश्रीफ यांनी सुद्धा हा मार्ग होऊ देणार नाही असा पवित्रा घेतला होता. पुढे हा मार्ग रद्द झाल्याची माहिती सुद्धा निवडणुकांच्या प्रचारादरम्यान मुश्रीफ यांनी नागरिकांना दिली.
शक्तिमार्ग जो आता नवीन जो शासनाने काढलेला आहे त्याला शेतकऱ्याचा प्रचंड विरोध दिसतोय. आज फार मोठा मोर्चा आलेला आहे. आता त्या मोर्चाचं निवेदन घेण्यासाठी मी निघालेलो आहे. तर मी मुख्यमंत्री महोदय, दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय यांना उद्याच मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये हा विषय लक्षात आणून देईल आणि हा रस्ता होऊ नये अशी जी शेतकऱ्याची मागणी आहे ती त्यांच्या कानावर घालेल.
मुख्यमंत्रीपदाची शपथ घेतल्यानंतर देवेंद्र फडणवीस यांनी या महामार्गाला इतर जिल्ह्यामधून विरोध नाही तर कोल्हापुरातून विरोध आहे असं सांगितलं. यावर कसा मार्ग काढता येईल याचा प्रयत्न करणार असं सुद्धा ते म्हणाले.
महाराष्ट्राचं न्यू इंडस्ट्री मॅग्नेट हे पुण्यावरनं हळूहळू, पुण्यात शिफ्ट होणारच नाही, पण आता त्याचा विस्तार आपल्याला संभाजीनगर आणि जालन्याला होताना दिसतोय. तर अशाच प्रकारे शक्तीपीठ महामार्गामुळे संपूर्ण मराठवाड्याचं चित्र बदललं, चित्र एकदम. आणि म्हणून त्या महामार्गाचा माझा थोडा आग्रह आहे, पण सगळ्यांशी चर्चा करूनच त्याच्यातला पुढचा निर्णय होईल, तोपर्यंत होणार नाही.
कसा आहे हा शक्तीपीठ महामार्ग पाहूया. शक्तीपीठ महामार्ग कोकणातील बांदा ते वर्ध्यापर्यंत एकूण 805 किलोमीटरचा महामार्ग. महामार्गासाठी तब्बल 86,000 कोटी रुपयांचा खर्च येणार. कोल्हापूर अंबाबाई, तुळजापूर तुळजाभवानी, नांदेड माहूरची रेणुकादेवी या तीन शक्तीपीठांसह आदी देवस्थानांना जोडणारा हा महामार्ग. 12 जिल्ह्यातील 27,500 एकरांची जमीन हस्तांतरित होणार. कोल्हापूरमधल्या 6 तालुक्यातील 59 गावांमधून महामार्ग जाणार. ठेकेदारांची शक्ती वाढवण्यासाठी गरज नसताना महामार्गाचा घाट घातल्याचा आरोप करत कोल्हापूर जिल्ह्यात या महामार्गाला चांगलाच विरोध झाला. कोल्हापुरातील ज्या 59 गावांमधील शेतकऱ्यांच्या जमिनी जाणार आहेत ती कोणकोणती गावं आहेत त्यावर सुद्धा एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून.
कोल्हापूरमध्ये कोणती गावं प्रभावित होणार? करवीर तालुका 10 गावं: सांगवडे, सांगवडेवाडी, हलसवडे, नेरली, विकासवाडी, कणेरीवाडी, कणेरी, कोगिल बुद्रुक, वडगाव, खेबवडे. हातकणंगले तालुका 5 गावं: तिळवणी, साजणी, माझगाव, हातकणंगले, पट्टण कोडोली. शिरोळ तालुका 4 गावं: कोथळी, दाणोळी, निमशिरगाव, तारडाळ. कागल तालुका 13 गावं: कागल, हुन्नूर, सिद्धनेर्ली, एकोंडी, बामणी, वनाली, कोनवडे, सावर्डे बुद्रुक, सावर्डे खुर्द, सोनाली, कुर्णी, निढोरी, वनगुत्ती. भुदरगड तालुका 21 गावं: आदमापूर, वाघापूर, मडिलगे बुद्रुक, मडिलगे खुर्द, निळपण, दारवाड, म्हसवे, गारगोटी, आकुर्डे, सोनारवाडी, पुष्पनगर, मडूर, करडवाडी, शेळोली, वेंगळूर, सोनुर्ली, मेघोली, नवले, देवर्डे, कारिवडे. आजरा तालुका 5 गावं: दाभिल, शेळप, पारपोली, आंबाडे, सुलेरान. या गावातील अनेक शेतकरी अल्पभूधारक असल्यानं त्यांची सुद्धा जमीन गेल्यास त्यांच्याकडे काहीच उरणार नाही अशी शेतकऱ्यांची तक्रार आहे. यातील बाधित शेतकऱ्यांचं शेती हेच उत्पन्नाचं मुख्य साधन आहे. यासह जैवविविधतेने नटलेल्या जीवनदायी पश्चिम घाटाला धक्का बसणार असल्याचा सूर आळवण्यात येतोय.
सगळ्या जिल्ह्यामध्ये जाऊन दौरे काढून तिथल्या शेतकऱ्यांचा विरोध आहे. शेतकऱ्यांचा विरोध दाबण्याचा प्रयत्न काही मंडळी करतात, कारण मलिदा खाणारी मलिदा गँग मोठी झालेली आहे, त्याच्यामध्ये कुठेतरी शेतकऱ्यांचा आवाज क्षीण होतो आहे. परंतु प्रत्यक्षामध्ये ते ज्यावेळी काम चालू करतील त्यावेळी शेतकऱ्यांचा राग काय आहे, शेतकऱ्यांचा रोष काय आहे कळेल.
एकीकडे शेतकऱ्यांचा विरोध असला तरी दुसरीकडे देवेंद्र फडणवीस यांच्याच सरकारमध्ये कॅबिनेट मंत्रीपदाची शपथ घेतलेल्या हसन मुश्रीफ आणि मंत्री प्रकाश आबिटकर यांची या महामार्गासंदर्भात नेमकी काय भूमिका असणार आहे हे सुद्धा महत्त्वाचं असणार आहे. कारण या दोनही नेत्यांच्या मतदारसंघातल्या तब्बल 35 गावांमधून हा महामार्ग जाणार आहे. Bureau report, Pudhari news.